हॉस्पिटलमध्ये गर्दी, मृतांचा आकडा गुपित, चीनमध्ये नव्या व्हायरसचा धक्का. तर China H M P V virus news, तर या बाबतीतच मी तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट सांगणार आहे, महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्क्रोल करायच्या आधी हा छोटासा व्हिडिओ थोडा वेळ काढून नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. तर काय आहे चीनमधून येणाऱ्या या नवीन व्हायरसचं रहस्य? एच एम पी व्ही नावाच्या ह्या व्हायरसमुळे आपल्याला तर धोका नाहीये ना? ह्या सर्व विषयावर आज मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हाय, हॅलो, नमस्कार, मी रीमा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, पाच वर्षापूर्वी चीनमधून जगभर पसरलेला एका व्हायरसने आजवर कधी न पाहिलेला मृत्यूचा थरारक जगाला दाखवला. आजही कोविड काळाची परिस्थितीचा विचार जरी केला तरी मन हेलावून टाकते. त्या कोरोना काळात कुटुंबाच्या कुटुंब नष्ट झाली, कित्येकाची मुलं पोरकी झाली, कित्येक आई वडील एकटे पडले. त्यांच्या भीतीतून अजूनही काही जण बाहेर आलेले नाहीयेत. कोविडने लोकांच्या मनात प्रचंड भीती निर्माण केलेली होती. असे असताना चीनमधून आणखीन एका व्हायरसच्या प्रसाराच्या चर्चा होत आहेत. चीनमध्ये लोकांनी गच्च भरलेली हॉस्पिटले, मास्क लावून बसलेले लोक, त्यातच लहान मुले व त्यांना सांभाळणारे आई वडील यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले जात आहेत. या व्हायरल होणाऱ्या फोटो आणि व्हिडिओंना नी पुन्हा एकदा जगभरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केलेले आहे. या व्हायरसची तीव्रता देखील कोविड सारखीच असून या व्हायरसमुळे चीनमध्ये गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. बातम्यांमधून चीनमध्ये आणीबाणीचे जाहीर केल्याचे देखील कळत आहे. आता हे सर्व चर्चा आणि बातम्यांच्या मागे नेमकं कारण काय आहे, कोणता आहे हा व्हायरस, त्याची लक्षणे काय आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी हा व्हायरस आहे तरी काय ते पाहूया. चीन आता नवीन व्हायरसशी लढत आहे. त्याचं नाव आहे ह्युमन मेटाप्न्यूमोव्हायरस व्हायरस म्हणजेच एच एम पी व्ही. हा आर एन ए व्हायरस आहे. या व्हायरसची सुरुवात चीनच्या वुहानमधूनच झालेली आहे. हा व्हायरस हिवाळ्यात पसरण्याचा धोका सर्वात जास्त असतो. या व्हायरसची लक्षणे देखील कोविड सारखीच आहेत. साधारण सर्दीमध्ये जी लक्षणे असतात तीच या व्हायरसमध्ये दिसून येतात. तर सविस्तर याचे लक्षणे काय आहेत हे देखील मी तुम्हाला सांगत आहे. सर्दी तसेच ताप येणे, खोकला, श्वास घेण्यास त्रास, दम लागणे आणि घशात खवखव अशी लक्षणे आहेत. याचा प्रसार एकापासून दुसऱ्याला होतो. एच एम पी व्ही बाधित व्यक्तीच्या सहवासातून हा व्हायरस पसरतो.
या व्हायरसचा सर्वात जास्त धोका लहान मुले आणि वयस्कर लोकांना आहे. ज्याची इम्युनिटी सिस्टम कमी आहे त्यांना ह्याचा सर्वात जास्त धोका आहे. तसेच ज्यांना दमा आहे त्याला देखील या व्हायरसचा सर्वात जास्त धोका आहे. या अशा लोकांना लवकर संसर्ग होऊ शकतो. तर सोशल मीडियावर पोस्ट करण्यात येणाऱ्या फोटोवरून चीनमधल्या परिस्थितीचा अंदाज लावण्यात येत आहे. सोशल मीडियातील पोस्टमधून हॉस्पिटल आणि स्मशानातील गर्दीचा देखील अंदाज लावण्यात येत आहे. पण चीनकडून या माहितीतील कसलाही दुजोरा दिलेला गेला नाहीये. चीनमध्ये सध्या कोविडसारखे वातावरण झाल्याचे दिसून येते. तीस जानेवारी दोन हजार वीस रोजी जागतिक आरोग्य संघटनेने कोविडला जागतिक महामारी म्हणून घोषित केले होते. जगभरात कोविडच्या सत्तर कोटीहून अधिक केसेस नोंदवल्या गेल्या होत्या. आता या H M P व्हीने जगाची चिंता वाढवलेली आहे. या आजारावर कसलीही वॅक्सिन उपलब्ध आतापर्यंत झालेली नाहीये. जसे कोविड काळात काळजी घेतली गेली होती तशी तशीच काळजी आता घ्यावी लागत आहे. मास्क लावणे, संसर्ग झालेल्या व्यक्तीपासून दूर राहणे, सॅनिटायझरचा वापर करणे ही काळजी घ्यावी असे डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. अजून तरी हा व्हायरस चीनच्या बाहेर गेलेल्या केसेस आढळल्या नाहीयेत. सध्या तरी काळजी करण्याचं कारण नाहीये. तर H M P V या व्हायरसबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगितली आहे. तुम्हाला अजून तुमच्या मनात अजूनही कसले काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तर या H M P V virus पासून बचावासाठी आपल्याला काय करायचं आहे, याची लक्षणे काय आहेत, सर्व माहिती मी तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओतून सांगितली आहे. म्हणूनच तुम्हाला म्हणते मित्रांनो, व्हिडिओवर आले की लगेचच व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करत जावा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळत असते खरी माहिती आणि नवीन अपडेट. तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवीन महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेस. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया नवीन व्हिडिओत. बाय बाय आणि नमस्कार.